तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि 22 सप्टेंबरला घटस्थापना जी आता होणार आहे, तर त्या घटस्थापनेसाठी आपण कोणकोणते 9 धान्य घ्यायचे आहे, तर तो व्हिडिओ मी टाकला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्की पहा, कारण 9 प्रकारचे आपल्याला 9 जे धान्य घ्यायचे आहेत, तर ते धान्य कोणते घेतले आहे, किती प्रकारचे धान्य आहेत, ते कसे आहेत, तर तोच व्हिडिओ मी आज टाकला आहे. तर चला मग आता पाहू आपण कोणकोणते धान्य या घटस्थापनेसाठी जे लागणार आहेत. तर होते आजचा व्हिडिओ जो आहे, तर आपण कोणतं धान्य घ्यायचं आणि असं छान प्रकारे आपलं जो धान्य आहे ते उगलं पाहिजेत, तर असं सर्वांनाच वाटत असतं. म्हणून कशा प्रकारे आपण किती 9 प्रकारचे कोणते धान्य याच्यात घ्यायचे आहे आणि वावरीसुद्धा कशा प्रकारे आणायची, तर हाच व्हिडिओ मी टाकला होता. कारण आपलं धन हे खूप सुंदर दिसलं पाहिजे आणि खूप छान दिसलं पाहिजे असं सर्वांनाच वाटत असतं. म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ सर्वजण पहा. तर बघा, आमच्या इकडे असे नवरात्रीचे 9 धान्य हे घेतात आणि जो आता रब्बी हंगामाचं जो पीक आहे तर तेच धान्य आम्ही घेत असतो. आणि खूप असं आमची श्रद्धा आहे की जे धान्य असं चांगल्या प्रकारे उगून येईल तर तेच पुढे मालसुद्धा चांगला होणार आहे, भरभराटीनं असा माल होईल. तर हे आम्ही नवरात्राच्या त्या धान्यावरूनच ओळखत असतो. तर बघा, असे 9 प्रकारचे मी काय काय धान्य या ठिकाणी घेतले आहे तर तुम्हाला व्हिडिओतून सांगते. तर ते बघा, मी इकडे घेतले आहे साळी आणि जे आपले हरभरे असतात पांढरे ते सुद्धा घेतले आहेत आणि जवस घेतलं आणि गव्हाचं तर खूप महत्त्व आहे, तर गहू थोडे जास्त घ्यायचे. आणि जे लाल हरभरा आहे ते सुद्धा जे रब्बी हा आपलं पीक आहे तर त्यामुळे लाल हरभरा, धनी, शाळू, जवस, मोहरी असे 9 प्रकारचे जे धान्य आहेत तर ते सर्वच या ठिकाणी घेतले आहे. आणि खरोखर हे जे धान्य आपण टाकतो त्यावेळेस खूप अशी काळजी घ्यायची, नाहीतर आता भरपूर वेळेस काय होतं की धान्य टाकताना धान्य सडून जातं आणि आपलं धन काही व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे खूप असा जीव खालीवर होत असतो की आमचं धान्य काहून असं सडलं असेल, चांगलं व्यवस्थित आलं नसेल. आमच्या शेतकरी बायकांच्या नक्कीच मनात येतं की आता आपला पुढचा माल जास्त पाऊस आहे की काय आणि सडून जातो की काय, हा प्रश्न निर्माण होत असतो. आणि हे बघा, आपल्याला अशी दुलडी घ्यायची आहे, पण ती वेळवाची दुलडी पाहिजेत. आणि कसं की आमचे घरचे आज बाजारला गेले होते, त्यामुळे मी त्यांना फक्त सांगितलं की आपल्याला घटस्थापनेसाठी दुलडी आणा. तर कसं माणसांना एवढं कळत नाही, तर त्यांनी बघा ही प्लास्टिकची दुलडी या ठिकाणी आणले आहे असं. परंतु ही जी दुलडी आहे तर चांगल्या प्रकारे धन हे निघलं पाहिजे, कारण यामुळे जे त्यांना हवासुद्धा लागली पाहिजेत आणि त्यामुळे आपल्याला दुलडीत हे धन टाकायचं आहे ना. असं छोटं टोपलं घेतलं तरी चालतं, कटोरं घेतलं तर चालतं, जे असं खोल ताट वगैरे असलं ते सुद्धा घेतलं तर चालतं. परंतु जर दुलडीत आपण जर घेतलं तर त्याला सुंदर अशी हवा लागेल आणि त्यामुळे व्यवस्थित आपलं धन निघून येईल. तर हे बघा, ही आणली आहे शेतातून वावरी. तर आमच्या शेतातूनच मी वावरीसुद्धा आणली आहे आणि ती एकदम अशी चाळणीनं चाळून घेतली, कारण व्यवस्थित असं पाणी वगैरे टाकल्यानंतर पूर्ण पाणी तिनं पिलं पाहिजेत आणि पाणी असं दाट टाकायचं नाही, आपल्याला फक्त शिंपडा मारल्यासारखंच पाणी टाकायचं आहे. नाही तर भरपूर वेळेस काय होतं की बाया रोज एक एक ग्लास पाणी टाकतात, त्यामुळे ते पूर्ण सडून जातं. ती चुकी आपल्याला करायची नाही, तर थोडं थोडंच पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे, कारण रोज पूजेच्या वेळेस भरपूरच मी बघितलं की महिला लगेच ग्लासभर पाणी सकाळी टाकणं, माळ वगैरे घालणं. 9 दिवस आपल्याला 9 माळीसुद्धा घालावं लागतात, आपल्या कुलदेवतेची पूजा करावी लागते. तर अशा प्रकारे आपण पूजा करत असतो. तर तो व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे, परंतु घटस्थापनेच्या दिवशी टाकेल. परंतु आज दुगर आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की वावरी आणून ठेवताना आपल्याला ती चाळून घ्यायची आणि हे 9 जे मी धान्य सांगितले आहे तर ते 9 धान्यसुद्धा आपल्याला घरातच उपलब्ध असतात आपल्या, आणि नसेल तर नक्कीच आपण उपलब्ध करून हे 9 धान्य टाकायचे आहे 9 दिवसाचे. आणि खरोखर आमच्या शेतकऱ्यांचं ते रब्बी हंगामातलं जे पीक आहे तर कसं येईल तर याच्यावरूनच आम्ही ठरवत असतो. आणि ही खूप पूर्वीपासूनच श्रद्धा आहे आणि ती अजून चालूच आहे. तर खरोखर तुम्हाला जर समजलं नसेल काय काय धान्य मी या ठिकाणी घेतलं आहे, तर गहू घेतले आहे, पांढरा हरभरा घेतला आणि जे साळ असते ती घेतली, डबल मोहरी, धनी, लाल हरभरे, अजून धनीसुद्धा घेतले आहे, कारण धनी पण आम्ही समोर पेरत असतो. आणि जी साळ असते तर ती पण घेतली आहे. पुन्हा आपली जी भगर आहे तर भगरसुद्धा समोरच पेरावं लागते रब्बीमध्ये, तर भगर पण घेतली आहे. आणि गव्हाचं तर खूप महत्त्व आहे, तर गहू पण घेतले आहे. असे 9 धान्य जे घेतले आहेत, तर या 9 धान्य आता आम्ही नवरात्रीसाठी नक्कीच आमच्या इकडे आम्ही वापरत असतो. आणि खरोखर जो आमचा शेतकऱ्यांचा आता माल आहे रब्बीतला, तर तेच धान्य या ठिकाणी घेतलं. आणि अशाच प्रकारे आपण 9 धान्य घेऊन आपण नक्कीच अशा प्रकारे धनसुद्धा टाकायचं आहे. आणि शक्य तर आपल्याला अशी सुंदर अशी वावरी आणून शेतात आता कसं की खेड्यागावातून आपण शेतातून आणू शकतो, परंतु शहरात तसं नसतं. शहरात जिथे सापडेल तिथून आणतो, परंतु आणल्यानंतर अशी छान प्रकारे अशी चाळून वगैरे घ्यायची आणि नक्कीच असं सुंदर तुमचं धन हे नवरात्रीचं दिसल्याशिवाय राहणार नाही. अगदी घरात प्रसन्न असं 9 दिवस वातावरण राहतं. आणि कशा प्रकारे पूजा करायची, काय कशा कोणकोणते आपल्याला माळी घालायचे आहेत, तर तो व्हिडिओ मी 22 सप्टेंबरला सकाळी जेव्हा आपली घटस्थापना होईल तेव्हा टाकेल. परंतु आता ही पूर्वतयारी जी करायची आहे, तर असंच धन तुमचं नक्कीच.
तर असंच आपलं नऊ धान्य घेऊन आपण धन टाकायचं आहे. आणि प्लीज व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.